सर्व मनीप्रियांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. बघा, मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही वॉटर ड्रॉपची फुलं शिकवली होती. बघा, अशा पद्धतीची फुलं बनवलेली आहे मी. तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल ह्या वॉटर ड्रॉपच्या फुलांचा, तर वरती ह्या बाजूला तुम्हाला I button दिसेल, त्या आय बटनवर क्लिक केलं का तुम्ही डायरेक्ट त्या व्हिडिओवर जाल. तर आज मी शिकवणार आहे तुम्हाला ही नवीन डिझाईन. बघा, हे फुलं तुम्ही त्या लिंकवर जाऊन बघू शकताय कसे बनवले ते. आणि ही जी रांगोळी बनवली आहे ना मी, यस आकाराची आहे बघा. आणि आपण रांगोळीत काढताना नेहमी अशा आकाराची रांगोळी काढतो बघा, तुम्हाला लक्षात येत असेल. तर त्याच पद्धतीची म्हणून मी ड्रॉप मोत्यांमध्ये ही बनवली आहे. तर तुम्ही ही कुठे पण अरेंज करू शकताय, जशी तुम्हाला मांडावी वाटली तशी तुम्ही मांडू शकताय. सेपरेट सेपरेट असे फुलं बनवून, काही हे गोल फुलं, काही हे असे फुलं ठेवून तुम्ही चौरंगाभोवती, ताटाभोवती तुम्ही रांगोळी मांडू शकताय. जिथे वाटेल तिथे डेकोरेशन तुम्ही करू शकताय. तर याच्यासाठी व्हिडिओची रिक्वेस्ट होती मला, तर म्हणून मी आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवणार आहे. तर चला मग आपण सुरुवात करूया. तर ह्या मोत्यांना बघा, हे जे मोती आहे ना, यांना drop beads म्हणतात. बघा, असे लांबकोळ्या आकाराचे असतात हे. आणि हे जे आपल्याला त्याच्या साईडला जे लावायचे आहे ते तुम्ही 5 नंबरचे मोती घेऊ शकताय किंवा 6 नंबरचे घेऊ शकताय. बघा, हे जे घेतले आहे मी ते 5 नंबरचे आहे आणि हे जे घेतले आहे ते 6 नंबरचे आहेत. बघा, हे 6 नंबरचे मोती लावले आहे बाजूला, साईडने लावले आहे ते 5-6 नंबरचे, आणि हे जे आहे ते 5 नंबरचे आहेत. तर याच्यामध्ये हा जो गोल आहे, हा जो पूर्ण गोल आहे तो 21 मोत्यांचा आहे. हे पूर्ण जे बाहेरचे मणी आहे ना ते 21 आहे 6 नंबरचे, आणि हे 5 नंबरचे त्याच्यामध्ये हे सगळे 23 आहेत. असं कॅल्क्युलेशन आहे याचं. तर काही फरक नाही पडत, तुम्ही मोठे मणी वापरा नाही तर छोटे वापरा. आणि याच्यामध्ये ही जी साईडची ही जी गोलाकार डिझाईन आहे तिला 17 मोती लागले आहेत, आणि ही वरून पण जी आहे तिला पण 17 मोती लागलेले आहेत. म्हणजे हे बाहेरचे मोती आहे ते 17-17 मोती आहेत. तर चला मग आपण सुरुवात करूया व्हिडिओला. तर आपल्याला सुरुवातीला घ्यायचे आहे, इथे मी 6 नंबरचे नारंगी रंगाचे मोती घेतलेले आहेत, 6 नंबरचे आहेत. 5 नंबरचे पण घ्यायचे असेल तुम्हाला तर घेऊ शकताय. आणि जर हे drop beads तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकताय कमेंटमध्ये, मी तुम्हाला सांगेल हे मोती तुम्हाला कुठे मिळतील म्हणून.
तर सुरुवातीला आपल्याला घ्यायचे आहे 3 मोती. तर बघा सुरुवातीला काय करायचं आहे, इथे नायलॉनचा दोरा घेतला आहे मी आणि शेवटी त्याला एक गाठ द्यायची आहे. गाठ देऊन घेतलेली आहे मी. आणि मग बघा आता लक्षात घ्या, ह्या मोत्यांची दोन बाजू आहेत, एक निमुळती बाजू आहे आणि एक फुगीर बाजू आहे. बघा एक निमुळती आहे आणि एक फुगीर बाजू आहे, त्यामुळे कधी कधी ही डिझाईन करताना कन्फ्युजन होतं. तर ते कन्फ्युजन होऊ नये म्हणून एकदम व्यवस्थित लक्ष द्या तुम्ही. बघा सुरुवातीला निमुळत्या बाजूने सुई पुढे काढून घ्यायची आहे आणि मग एक गोल मोती घ्यायचा. मी नारंगी रंगाचा मोती घेतला आहे 6 नंबरचा, तो घेतला. आणि आता बघा ही जी फुगीर बाजू आहे त्या बाजूने तुम्हाला मोती सुईमध्ये काढून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने तुम्हाला सुरुवात करायची आहे. लक्षात घ्या, अशा पद्धतीने तुम्हाला सुरुवात करायची आहे. तुम्ही माझा आधीचा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की कळेल हे मोती कसे घ्यायचे ते. आता घेतले आपण हे 3 मोती. बघा 3 मोती घेतले, दोऱ्यात विणून घेतले. आणि आता परत हा जो ड्रॉप मोती आहे ना त्याच्यामधून सुई परत एकदा वरती काढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने त्या पाकळीचा सुरुवातीचा आकार होतो. बघा अशा पद्धतीने आपल्याला ह्याच पद्धतीने करत करत जायचं आहे. बघा इकडनं ह्या बाजूने दोरा काढून घेतला मी. आता परत काय करायचं, एक नारंगी मोती घ्यायचा आणि एक drop beads. आता आपल्याला दोन दोनच मोती घ्यायचे, एक गोल मोती आणि एक ड्रॉप मोती असा. तर आता ऑरेंज कलरचा मोती घेतला मी आणि आता ड्रॉप मोती घेतला. बघा आता ड्रॉप मोती घेताना जी फुगीर बाजू आहे ना त्या बाजूने तुम्हाला सुई पुढे काढून घ्यायची आहे. आणि बघा पूर्ण दोऱ्यामध्ये ती खाली काढून घ्यायची. बघा बघा, आणि नेहमी लक्षात ठेवा, दोरा पुढे काढून घेण्याआधी असं जोडून बघायचं. जर तुमच्याकडून चुकून मोती जर असा घेतला गेला असेल ना असा, तर तुम्हाला कळेल, चुकणार नाही. म्हणून आधी सुई पुढे काढून घेण्याआधी असं जोडून बघायचं आपण बरोबर घेतलं आहे की नाही. आता बघा, आणि मग आता ह्याच मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे.
बघा दोन पाकळ्या तयार झाल्यात आपल्या. आता ह्या ऑरेंज कलरच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, परत ह्या ड्रॉप बीड्समधून खाली काढून घ्यायची. बघा, आणि आता आपण इकडनं सुरुवात करणार आहे. तर मग घेताना आपल्याला पहिले ड्रॉप बीड घ्यायचा आहे आणि तो घ्यायचा निमुळत्या बाजूने, निमुळत्या बाजूने घ्यायचा आणि मग एक गोल मोती घ्यायचा. प्रत्येक वेळी पोझिशन बदलणार आहे मोत्याची, ड्रॉप बीड्सची प्रत्येक वेळी पोझिशन बदलणार आहे, त्यामुळे प्रत्येक वेळी लक्ष घ्या. आणि बघा आता सुईत काढून घेतला आहे ना, बघा असं लावून बघायचं आपण बरोबर घेतलं आहे की नाही, आपल्याला लगेच कळतं. आणि मग आता सुई ह्या ड्रॉप बीड्समधून खाली काढून घ्यायची. बघा अशा पद्धतीने. आता परत सुई ह्या ड्रॉप बीडमधून वरती काढायची. प्रत्येक वेळी पोझिशन बदलणार आहे. वरती एकदा दोरा निघाला का आपल्याला सुरुवातीला लाल गोल मोती घ्यायचा आहे आणि मग ड्रॉप मोती. जेव्हा सुई खालच्या दिशेने निघेल तेव्हा आपल्याला सुरुवातीला ड्रॉप बीड घ्यायचा आहे, मग गोल मोती घ्यायचा आहे. त्यामुळे कन्फ्युजन होऊ देऊ नका. एका वेळी आपण वरतून सुरुवात करणार, एका वेळी खालून. तर बघा गोल मोती घेतला मी आणि आता ड्रॉप मोती घेताना या खालच्या फुगीर बाजूने आपल्याला सुरुवात करायची आहे. आणि मग पूर्ण दोऱ्यातून सुई काढून घ्यायची आणि बघा परत असं जोडून बघायचं आपण बरोबर घेतलं आहे की नाही. आणि मग परत याच्यातून सुई वरती काढून घ्यायची. आपण इथं तीन तीनच मोत्यांचा वापर करतो आहे. बघ हे झाले चार मोती लावून झाले. आता परत सुई काढून घ्यायची आणि इकडच्या ड्रॉप बीडमधून खाली काढून घ्यायची. बघ आणि आता परत घ्यायचा आहे ड्रॉप बीड, तो सुरुवातीला निमुळत्या बाजूने आणि मग घ्यायचा एक गोल मोती. बघा अशा पद्धतीने. आणि मग परत ह्याच ड्रॉप बीडमधून सुई खाली काढून घ्यायची आहे. हे ड्रॉप बीडचं शेप असा असल्यामुळे त्याच्यात तुम्ही खूप साऱ्या कलाकृती करू शकताय, वेगवेगळ्या डिझाईन करू शकताय. याच्या आधी मी ड्रॉप बीड्सच्या भरपूर कलाकृती केलेल्या आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन चेक करू शकताय, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर बघा परत एक ड्रॉप बीड, सॉरी गोल मोती घ्यायचा आणि एक ड्रॉप बीड. एका वेळी फुगीर बाजूने, एका वेळी निमुळत्या बाजूने आपल्याला सुई पुढे काढून घ्यायची असते. बघा आणि प्रत्येक वेळी ड्रॉप बीडमधून सुई खाली काढायची किंवा वरच्या दिशेने काढायची. एका वेळी वरच्या दिशेने येईल, एका वेळी खालच्या दिशेने येईल. अशाच पद्धतीने प्रत्येक वेळी करायचं आहे. आणि आता बघा जसं याला आकार आला आहे ना, आता ही सुरुवात झाली आहे आपली. बघा आपण एवढी करून घेतलेली आहे पाकळ्या, आपल्याला एवढा गोल पूर्ण करायचा आहे. तर आता बघा प्रोसेस तर सेम आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला करून दाखवणार नाही. ह्याच पद्धतीने तुम्हाला हे फूल करत करत जायचं आहे. जर तुम्हाला फूल बनवायचं असेल तर पूर्ण करत करत जायचं आणि शेवटी एक मोती उरतो तेव्हा हे जोडून घेतलं की असं फूल तयार होतं. तुम्ही व्हिडिओत जाल तर तेव्हा तुम्हाला कळेलच. तर आपल्याला इथे अर्धच फूल तयार करायचं आहे. बघा इथून इथपर्यंत फक्त अर्ध फूल आपल्याला तयार करायचं आहे. तर अर्ध फूल तयार करण्यासाठी हे जे 5 नंबरचे मोती आहे ते 17 आहेत, तर मला 18 घ्यायचे आहेत, किंवा 17 घ्या किंवा 18 घ्या, इथपर्यंत आलं तरी चालेल. पूर्ण बंद झालं नाही पाहिजे हे फूल, इथे जागा मोकळी राहिली पाहिजे, तेव्हा याला यसचा आकार येईल, असा शेप येईल त्याला. तर आता बघा मी हे अर्ध फूल पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला मी पुढे दाखवते. याच पद्धतीने तुम्हाला करत करत जायचं आहे, अर्धच फूल बनवायचं आहे. तर मी पूर्ण करून घेते आणि हे जे बाहेरचे मोती आहे ना ते किती घ्यायचे मी तुम्हाला सांगते. बघा मी एवढा अर्ध फूल तयार करून घेतलेलं आहे. बघा हे एवढे सगळे बाहेरचे जे ऑरेंज कलरचे मोती आहे ना ते 14 मोती आहे, गोल मोती जे आहे ते 14 आहे आणि हे ड्रॉप बीड्स आहे ना ते 15 आहे. एक मोती एक्स्ट्रा असतो ह्या गोल मोत्यांच्या पेक्षा, म्हणजे बाहेरचे मोती कमी असतात एकाने, ड्रॉप बीड एक मोतीने जास्त असतो. तर बघा इथे मी हे 14 पूर्ण केले आहे. 6 नंबरचे मोती असल्यामुळे 14 मोती फक्त घ्यायचे आहे. या ड्रॉप बीड्सची मला साईज माहिती नाही, मला माहिती झाल्यावर मी तुम्हाला नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कळवेल. तर बघा 6 नंबरचे मोती आहे म्हणून हे 14 मोती घेतले आहे आणि हे 5 नंबरचे मोती असल्या कारणाने इथे हे जास्त मोती बसले आहेत. हे मोती छोटे असल्यामुळे जास्त मोती झाले आहेत, म्हणजे हे पूर्ण 17 मोती आहेत. हे बघा डिफरन्स किती आहे बघा, 5 नंबरचे मोती 17 मोती आहेत आणि हे 6 नंबरचे असल्या कारणाने फक्त 14 मोती बसले आहेत याच्यामध्ये, ह्या अर्ध्या फुलामध्ये. बघा तुम्हाला जर पूर्ण फुल बनवायचं असेल तर तुम्ही कंटिन्यू करत जा आणि इथपर्यंत आलं की हे फुल पूर्ण जॉईंट होईल. आता आपल्याला एस आकाराचं ह्या आकाराची रांगोळी बनवायची आहे, त्यामुळे आपण फक्त अर्धच फुल तयार केलं आहे. तर बघा 14 हा 14 नंबरचा गोल मोती आहे आणि हा 15 नंबरचा ड्रॉप बीड आहे. आता इथून बघा काय करायचं, इथेच महत्त्वाची गोष्ट आहे. तर काय करायचं, आता इथून आपण निमुळत्या बाजूने आपण ह्या पद्धतीने करत होतो ना, ह्या पद्धतीने मोती लावत होतो ड्रॉप बीड, आणि म्हणून तो गोल गोल होत होता. आता आपल्याला घेताना उलट दिशेने लावायचा आहे. बघा अपोजिट दिशेने लावायचा आहे, तेव्हा आपण ह्या बाजूने त्याला सुरुवात करणार आहे. तर बघा काय करायचं, सुरुवातीला गोल मोती घ्यायचा आहे. बघा आता आतल्या बाजूने आपल्याला गोल मोती घ्यायचा आहे. इथून बाहेरच्या बाजूने होता ना, आता इथून आतल्या बाजूने घ्यायचा आहे. एक गोल मोती घ्यायचा आणि एक ड्रॉप मोती. बघा, आणि तो ड्रॉप मोती बघा फुगीर बाजूने घ्यायचा आहे. एकदम लक्ष द्या इथे, इथेच महत्त्वाची गोष्ट आहे. बघा अशा पद्धतीने घ्यायचं आहे. बघा, आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सुई पुढे काढून घेण्याआधी असं लावून बघायचं नेहमीच कुठल्याही कलाकृतीमध्ये, म्हणजे कलर पण नाही चुकत आणि डिझाईन पण नाही चुकत. बघा अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता ह्या ड्रॉप मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आहे, अशा पद्धतीने करायचं आहे. आणि आता परत ह्या ड्रॉप बीडमधून सुई आपल्याला पुढे काढून घ्यायची आहे. आपल्याला आता उलट दिशेने फूल तयार करायचं आहे. बघा एक मोती आपण मधल्या बाजूने घेतला आहे. आता बघा दुसऱ्या स्टेपला निमुळती बाजू आणि मग एक गोल मोती आणि ह्या ड्रॉप बीडमधून सुई खाली काढायची. बघा दोन पाकळ्या झाल्यात तयार. आता परत ह्याच ड्रॉप बीडमधून सुई पुढे काढायची. परत घ्यायचा एक गोल मोती, मग एक ड्रॉप बीड फुगीर बाजूने आणि मग या ड्रॉप बीडमधून परत सुई वरती काढायची. बघा हळूहळू त्याला आकार येतो आहे. जेव्हा पूर्ण होईल तेव्हा बरोबर त्याला शेप येणार आहे. बघा परत आपण ह्या ड्रॉप बीडमधून सुई खाली काढून घेतली आहे. जेव्हा खालच्या बाजूने येईल ना तेव्हा निमुळत्या बाजूने ड्रॉप बीड घ्यायचा आणि जेव्हा वरच्या बाजूने येईल तेव्हा फुगीर बाजूने तुम्हाला ड्रॉप बीड सुईमध्ये घ्यायचा आहे.
आणि परत या ड्रॉप बीडमधून सुई वरती काढून घ्यायची आहे. आता परत एक गोल मोती आणि एक फुगीर मोती, सॉरी फुगीर बाजूने ड्रॉप मोती घ्यायचा आहे आणि मग सुई पुढे काढून घ्यायची. प्रत्येक वेळी ड्रॉप मोत्यातून आपल्याला सुई खाली किंवा वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. बघा, हा इथे अशा पद्धतीचा आकार आणि आता खाली करतो आहे तो अशा पद्धतीचा आकार आपल्याला तयार करायचा आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला एक ड्रॉप मोती, एक गोल मोती, एक ड्रॉप मोती, एक गोल मोती घ्यायचा आहे आणि हे परत इथलं खालचं एक अर्ध फूल आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. जसं आपण वरचं अर्ध फूल तयार केलं त्याच पद्धतीने खालच्या दिशेने पण करायचं आहे. म्हणजे हे जसे बाहेरचे 14 मोती आले आहे ना, तर हे पण इथले पण 14 मोती आले पाहिजे. तर आता हे पूर्ण कंटिन्यू करत जायचं आहे इथे आणि 14 हे जे बाहेरचे मोती आहे ना ते 14 मोजायचे, 14 झाले पाहिजे म्हणजे आपलं फूल पूर्णपणे तयार झालेलं असेल. तर आता मी पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला पूर्ण डिझाईन दाखवते. बघा, ही डिझाईन मी पूर्ण करून घेतलेली आहे. बघा, याला बरोबर यस आकार आलेला आहे. बघा, हा 5 नंबरचे मोती आहे ना, हे 5 नंबरचे मोती जास्त लागतात आणि 6 नंबरचे मोती कमी लागतात, त्याच्यामुळे याचा आकार छोटा झालेला आहे आणि याचा मोठा झालेला आहे. बघा डिफरन्स काय आहे, हे 5 नंबरचे मोती आहे पण तरी हा मोठा झाला आहे, हा 6 नंबरचा मोती आहे तरी हा छोटा झालेला आहे. तर तुम्ही 6 नंबरमध्ये करा, 5 नंबरमध्ये करा, तुम्हाला ज्या कलरमध्ये ज्या नंबरमध्ये आवडेल त्या नंबरमध्ये करा. आणि बघा, तुम्ही अशा पद्धतीने मांडणी करू शकताय. बघा, एक गोल फूल, एक हे फूल, एक गोल, असं एका आड एक तुम्ही करू शकताय. जसं तुम्हाला वाटलं अरेंज करावं, जशी डिझाईन तुम्हाला बनवता आली त्या डिझाईनप्रमाणे तुम्ही ही मांडणी चौरंगाभोवती किंवा ताटाभोवती पण करू शकताय. मग फक्त हीच जर डिझाईन तुम्हाला घ्यायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकताय. बघा, एक अशी ठेवायची, एक अशी ठेवायची, एक ह्या बाजूने, एक ह्या बाजूने, अशा पद्धतीने तुम्ही रांगोळी बनवू शकताय. आणि जशी अरेंज करावी वाटली तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही अरेंज करू शकताय. त्याच्यामुळे ही सेपरेट सेपरेटच बनवली आहे मी. तुम्हाला वाटली जोडून घ्यावी तर तुम्ही इथे चौकोन चौकोन करून एकमेकांना जोडू शकताय. पण अशी सेपरेट जर ठेवली तर तुम्ही तिचा वापर कुठेही करू शकताय, जिथे तुम्हाला डेकोरेट करावे वाटले तिथे तुम्ही करू शकताय.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन डिझाईन जेव्हा येतील तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.